नमस्कार, मी मेघा, खवय्ये कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा masale bhat असतो अगदी तसाच्या तसा परफेक्ट प्रमाणात masale bhat कसा बनवायचा हे बघणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर भात बनवला तर अगदी लग्नाच्या पंक्तीत असतो तसाच सेम भात बनेल. काही टिप्स सुद्धा शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी आजच्या भातासाठी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही याऐवजी आंबेमोहर किंवा बासमती तुकडा असे वासाचे तांदूळ पण वापरू शकता. तर सुरुवातीला तांदूळ चांगले दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि भरपूर पाणी घालून दहा मिनिट भिजत ठेवूया. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी करून घेऊया. इथे मी टोमॅटो, तोंडली, बीन्स, कांदा आणि बटाटा कट करून घेतलाय आणि वाटाणा निवडून घेतलाय. यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. दहा मिनिटांनंतर तांदळातील पाणी काढून घेतलंय आणि तांदूळ निथळत ठेवतीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही भाताचा प्रकार असू दे, जसं की pulao, biryani किंवा masale bhat, यासाठी नेहमी जुना तांदूळ वापरायचा, कारण जुन्या तांदळामुळे भात मोकळा होतो. तांदूळ नवा असेल तर भात चिकट होतो. तर या भातासाठी गोडा मसाला कसा करायचा हे बघूया. यात दोन चमचे धणे, एक चमचा जिरे, दालचिनी, वेलची, स्टारफूल, दगडफूल हे सर्व गोडे मसाले कच्चेच म्हणजे न भाजता बारीक करून घ्यायचे. या मसाल्यांची पावडर केली आहे, तुम्ही याचं टेक्स्चर बघा, थोडंसं जाडसरच ठेवलंय. आता भाताला फोडणी देऊया, पण त्याआधी एका साईडला पाणी गरम करायला ठेवूया, म्हणजे एका साईडला पाणी गरम होतं आणि दुसरीकडे भाताची सुरुवात होते. फोडणीसाठी चार चमचे तेल गरम करूया. यात सर्व खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरे, सहा ते सात मिरे, चार ते पाच लवंगा आणि दोन तमालपत्री घेतलेत आणि दोन मिरचीचे तुकडे आणि कढीपत्त्याची पानं. तेल गरम झालं की जिरे घालूया आणि त्यानंतर हे सर्व मसाले घालूया. मिरची, कढीपत्ता आणि मसाले चांगले तेलात परतून घ्यायचे, म्हणजे याचा छान वास भातात उतरतो. मसाले तेलात परतून झाले की आता दहा ते बारा काजूचे तुकडे सुद्धा तेलात चांगले परतून घ्यायचे. काजू छान तेलात परतून झाल्यानंतर याच्यात कांदा घालायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत. कांदा तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट तेलात चांगली परतून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल मिरची पूड घालायची आणि परत अर्धा मिनिट परतून घ्यायचं. लाल मिरची पूडचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये भाज्या ॲड करूया. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये तुम्ही वांगी, फ्लॉवर किंवा गाजरसुद्धा घालू शकता. भाज्यांचं प्रमाण म्हणाल तर दोन वाटी तांदळासाठी दोन वाटी कट केलेल्या भाज्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला याच्यामध्ये भाताचं प्रमाण जास्त हवं असेल तर भाज्या कमी करू शकता किंवा तुम्हाला जर भाज्या जास्त आवडत असतील तर अजून जास्त भाज्या घालायला हरकत नाही.
भाज्या तेलात छान परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्यानंतर याच्यामध्ये हा धुवून निथळत ठेवलेला तांदूळ घालायचा आणि छान भाज्यांसोबत परतून घ्यायचा. तांदूळ तेलात भाज्यांसोबत थोडा वेळ परतून घेतला म्हणजे भात चांगला मोकळा आणि सुट्टा होण्यास मदत होते. तांदूळ छान परतून झाला की आता याच्यामध्ये गरम पाणी घालूया. नेहमी तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजेच दोन वाटी तांदूळ आहे तर चार वाटी पाणी घालूया. पण जर तांदूळ नवा असेल तर तांदळाच्या दीडपट पाणी घालावं. आता याच्यामध्ये आपण हा बारीक केलेला मसाला घालूया. इथे मी दोन चमचे मसाला घालतीये. या मसाल्याचा एक छान वेगळा वास येतो, कारण आपण याच्यामध्ये जे मसाले वापरलेत ते सर्व गोडे मसाले आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी म्हणजे अर्धा चमचा साखर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे भाताचं मिश्रण किती छान दिसतंय आणि या मसाल्यांमुळे वास तर इतका छान येतोय. भाताला चांगली उकळी आली की गॅसचा फ्लेम नेहमी कमी करायचा आणि झाकून ठेवायचा आणि झाकूनच भात शिजवून घ्यायचा. म्हणजेच भात नेहमी एकदम मंद आचेवरती दहा ते बारा मिनिट झाकून शिजवून घ्यायचा. आणखी एक गोष्ट म्हणजे भात बनवताना शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्यायचं किंवा जर कुकरला तुम्ही भात बनवणार असाल तर मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. भात शिजत आला की एक ते दोन वेळा उलटण्याने ढवळायचा, म्हणजेच भाज्या आणि मसाले सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतात, म्हणजेच वरती भाज्यांचा थर राहणार नाही. आणि परत झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा. टोटल दहा ते बारा मिनिट भात शिजवलाय. आता आपण बघूया भात तयार झालाय का. तुम्ही इथे बघू शकता छान भात तयार झालाय. यावरती साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे मसाले भाताची चव अजूनच वाढते आणि भात जबरदस्त लागतो. इथे आपला masale bhat रेडी आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही जर इथे बघाल ना तर इतका सुंदर masale bhat दिसतोय आणि वास म्हणाल तर इतका छान वास पसरलाय. तुम्ही जर असा masale bhat बनवला ना तर तुम्हाला लग्नातील पंक्तीमधलाच भात खातोय असा फील येईल. आता यावरती थोडंसं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि वरून अजून थोडंसं साजूक तूप. मस्त.
इथे आपला लग्नाच्या पंक्तीतील masale bhat तयार आहे. या प्रमाणात जर तुम्ही masale bhat बनवला तर चार लोकांना आरामात पुरतो. जर फक्त masale bhat खायचा असेल तर चार लोकांना आरामात पुरतो आणि जर इतर जेवणासोबत खायचा असेल तर सहा ते आठ लोकांना पुरतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि खवई कट्टाला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.